Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला जो भाग आहे हा निवडणूक विशेष भाग आहे. ना टीका ना टिप्पणी, पंचवीस मेहकर विधानसभा मतदारसंघाचं व्हिजन जे आहे त्या व्हिजनच्या संदर्भात आपण हा विशेष कार्यक्रम घेतो. या कार्यक्रम कार्यक्रमाचं नाव आहे बोला उमेदवार. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो त्यांचा राजकीय प्रवास जो आहे तोही आपण जाणून घेणार आणि एकंदरीत उमेदवार म्हणून त्यांचं नाव जे समोर आलं त्या दृष्टीने त्यांचं व्हिजन जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो त्या उमेदवाराचं नाव आहे आदरणीय श्री अशोकजी आडेलकर साहेब. नमस्कार भाऊ.
नमस्कार,
भाऊ, आपल्या या बोला उमेदवार या सत्रामध्ये तुमचं खूप खूप हार्दिक अभिनंदन आहे आणि स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांगा भाऊ, तुमचा राजकीय प्रवास नेमका कसा सुरू झाला?
माझा राजकीय प्रवास हा मी पेट्रोल पंपवर काम करत असताना माझा जनतेशी संपर्क आला आणि त्याच माध्यमातून दोन हजार एकमध्ये शिवसेनेची नगरसेवक पदाची उमेदवारी मला मिळाली आणि त्या निवडणुकीमध्ये मी भरघोस मतांनी निवडून आलो.
अच्छा
पुढे चालून दोन हजार पाचमध्ये नगर नगराध्यक्षावर अविश्वास आला आणि अविश्वास आल्यानंतर दोन हजार पाचमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक लागली.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून तुम्ही सक्रिय झाले.
हां,
तर पेट्रोल पंपावर नेमकं काय काम करायचं तुम्ही?
मी पेट्रोल पंपावर एक पेट्रोल लोकांना डिझेल पेट्रोल देण्याचं, हां, मजूर म्हणून काम केलं मी.
म्हणजे एक मजूर म्हणून तुम्ही काम करायचे. अच्छा, मग तेव्हापासून तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय झाला.
हां हां हां
तर राजकारणामध्ये सक्रिय करत असताना जनसंपर्क महत्वाचा आहे. मग तुम्ही तेव्हापासून तुमचा जनसंपर्क कशा पद्धतीने वाढवला आणि तो समोर कसा चालवला?
हां मी कसं पब्लिकमध्ये कंटिन्यू राहिलो आणि कुठल्याही लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत गेलो आणि मी नगरसेवक असल्यामुळं लोक मला काही कामं असली ती सांगायची आणि मी त्या माध्यमातून मग तहसीलचं काम असो, पोलीस स्टेशनचं काम असो, पंचायत समितीचं काम असो, तर त्या लोकांचे कामं मी करायचो.
हा, अच्छा अच्छा
ग्रामीण भागातली लोकं पण इथे मे शहर असल्यामुळं ग्रामीण भागातली लोकं पण इथे मेहकरला यायची आणि एक आपला नगरसेवक हे आपल्या ओळखीचा आहे, आपण पेट्रोल पंपावर यांना नेहमी पाहतो गाडी घेऊन गेल्यानंतर, तर आपण यांच्याकडे जायला हरकत नाही आणि ते यायचे आणि त्या माध्यमातून मी त्यांचे कामं पार पाडायचो.
हा अच्छा हा अच्छा. तर समोरचा प्रश्न असा आहे की मागील काही दिवसापासून उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना जी आहे त्या शिवसेनेच्या वतीनं संभाव्य उमेदवार म्हणून तुमचा नावाचा उल्लेख होतोय, अनेक वर्तमानपत्रामध्ये असेल, जनतेमध्ये चर्चा आहे. तर मला सांगा की तुम्हाला उमेदवार म्हणून जर उमेदवारी मिळाली तर त्या दृष्टीनं मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं तुमचा व्हिजन काय नेमका, तो आमच्या श्रोत्यांना सांगा.
काय आहे, विकास कामं ही एक प्रत्येक राजकीय पद पदाधिकाऱ्याचा एक उद्देश असतो आणि त्यातल्या त्यात बेरोजगारी आहे, इंडस्ट्री एरियाचं डेव्हलपमेंट आहे, त्याच्यानंतर बेरोजगारीमध्ये हे तरुण लोक, विद्यार्थी जे शिकून सवरून जे शहराकडे जातात, आई वडील इथे शेतामध्ये काबाड कष्ट करतात आणि लेकरं शहरामधून जातात, तर त्यांना व्यवसायाच्या माध्यमातून कुठल्या एखाद्या बँकेच्या माध्यमातून लोन घेऊन देऊन त्यांना काहीतरी व्यवसायाला लावणे.
हे मोगम झालं भाऊ, पण इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट तुम्ही विधानसभेच्या या मतदारसंघामध्ये करू पाहताय, तर नेमकी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कशा पद्धतीची असेल?
हां हां त्याच्यामध्ये कसं की आमचे पक्ष बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, तर आमची जी पूर्ण टीम राहील, उद्धवराव जे उद्धव बाळासाहेब जे आम्हाला सांगतील त्या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्राचा विकास करण्याचे पूर्ण प्रयत्न करू.
आणि रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने कसे प्रयत्न करता तुम्ही मतदारसंघामध्ये?
हा रोजगार त्याच दृष्टीने की जे जो विद्यार्थी शिकून सवरून बाहेर आलेला आहे आणि त्याला जर काम मिळत नसेल तर त्यांनी कुठला तरी एखादा व्यवसाय करावा, त्याला जो आवडेल, जे पटेल तो त्यांनी व्यवसाय करावा आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण त्याला कुठल्या तरी बँकेतून लोन घेऊन देणं किंवा छोट्या व्यवसायापासून मोठ्या व्यवसायाकडे जाण्याचं त्याचा आपण मानस ठेवू शकतो.
हा, अच्छा,
कारण एखाद्याचे जर काही लोन घेण्यासाठी काही आपल्याला अटी शर्ती लागतात, त्या अटी शर्तीमध्ये एखादा विद्यार्थी बसू शकत नाही, तर त्याच्यासाठी एक छोट्या धंद्यापासून त्याला मोठ्या धंद्यापर्यंत आपण जाण्याचे एक मार्गदर्शन करू शकतो.
तर व्हिजनमध्ये तुम्ही इंडस्ट्री सांगितली, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असेल, बेरोजगारासाठी रोजगार असेल, याशिवाय व्हिजनमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत?
आरोग्याच्या दृष्टिकोनातून तरुणाईमध्ये आजकाल व्यसनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपण व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून आपण त्याच्यासाठी का काम करू शकतो. माझं मी योग शिक्षक आहे, त्या माध्यमातून तरुणांना मी योगाकडे वळवू शकतो. योगा केल्यानंतर त्यांच्या मानसिकतेमध्ये बदल पडू शकतो आणि ते निश्चित व्यसनापासून दूर जाऊ शकतात.
अच्छा, पुन्हा याशिवाय काही व्हिजन आहे का? एज्युकेशनच्या संदर्भात असेल, काही महिलांच्या संदर्भातला असेल, काही बेरोजगार तरुणांना तुम्ही सांगितलेलं आहे, शिवाय सामाजिक काही समस्या असतील, या दृष्टीने काही वेगळा व्हिजन पुन्हा आहे का डोक्यामध्ये?
एज्युशे एज्युकेशनच्या संदर्भामध्ये जर पाहिलं सर, तर आपण जुन्या काळामध्ये पाहत होतो की ग्रामीण भागांमधला विद्यार्थी हा शहरी भागामध्ये शिक्षणासाठी जात होता आणि आजचं परिस्थिती अशी झालेली आहे की शहरी शहरी भागामधून ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी जातोय, केवळ एक डिग्री मिळवण्यासाठी जातोय, एक असं एक माझं मत आहे.
अच्छा, हा हा,
हे माझं मत चुकीचंही असू शकतं. तर हे असं का घडतं? विद्यार्थ्याची क्वालिटी ही शहरामध्ये जास्त चांगली व्हावी. आपण जसं शहरामधून पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये आपण
म्हणजे एज्युकेशनच्या क्वालिटीच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणार आहात, हा तुमचा सराव स्वरूपामध्ये आहे.
हां करणार नक्की हां,
याशिवाय दुसरा कुठला व्हिजन आहे तुमचा मतदारसंघामध्ये?
याच्याशिवाय जे आरोग्याच्या दृष्टिकोनाने पाणी पुरवठा जो असतो तो शुद्ध पाणी पुरवठा सर्व गावामध्ये मिळावा, प्रत्येकाच्या दारापर्यंत शुद्ध पाणी जावं, हा एक माझा एक प्रांजळ उद्देश आहे.
अच्छा, हा तुमचा व्हिजन तुम्ही सांगितला थोडक्यामध्ये, परंतु आता मतदार राजापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, तर पोहोचण्याच्या दृष्टीनं काय तुमच्या डोक्यामध्ये नियोजन आहे किंवा आपण कसं पोहोचू शकेल?
नियोजन सर मला म्हणजे मी दोन हजार एक पासून तर आजपर्यंत मी कंटिन्यू जनतेच्या संपर्कामध्ये आहे.
अच्छा, हा, नाही, माझा अँगल असा विचारण्याचा की मतदार राजापर्यंत तुम्हाला पोहोचत असताना एक टीम लागते, संपूर्ण टीमचं सहकार्य लागते.
हां
हे सर्व सहकार्य कशा पद्धतीने असेल?
हां तर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जे आमचे इथले मेहकरचे सर्व पदाधिकारी आहेत हे सर्व माझ्यासोबत आहेत, त्यांचं पाठबळ आहे आणि हे सर्व सोबत असून जी जनता आहे ती पण माझ्यासोबत आहे आणि त्यांच्या भरोश्यावर आम्ही हे पूर्ण करणार आहे.
अच्छा, आता आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या माध्यमातून अनेक नावं उमेदवार म्हणून समोर आलेले आहेत. आता नेमकी कोणाची तिकीटासाठी वर्णी लागेल हे सांगता येणार नाही, परंतु अशामध्ये जर तुम्हाला संधी मिळाली नाही तर तुम्ही कशा पद्धतीने समोरचं पाऊल उचलणार किंवा काय करणार नेमकं तेही सांगा.
आणि निश्चित उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने ज्याही उमेदवाराला उमेदवारी दिली त्याच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी काम करेल आणि त्याला निवडून आणेल.
अच्छा, मला समोरचा प्रश्न असा की जर तुम्हाला उमेदवार म्हणून समोर यायचं असेल तर तुम्ही यासाठी योग्य उमेदवार आहात असं कसं सांगू शकता की मी योग्य उमेदवार आहे?
तसं प्रत्येकजण आपल्या कोणी स्वतःला योग्य सांगू शकत नाही, तर हे पब्लिकने ठरवायचं असतं.
अच्छा
हां, पब्लिक ठरवत असते की योग्य उमेदवार कोणता आहे आणि त्याचं अभ्यास होऊन ते वरिष्ठांपर्यंत त्याचे सर्व माहिती जाते आणि त्याच्यामधून ते ठरवत असतात की कोणाला उमेदवारी द्यायला.
अच्छा अच्छा, नाही, यादीमध्ये जी नावं आहेत त्या यादीमध्ये तुमचं एकमेव नाव असं दिसतंय की भूमिपुत्र ज्याला म्हणतो आपण की स्थानिक उमेदवार म्हणून, तर त्या स्थानिक उमेदवार या जे लेबल आहे त्याचा तुम्हाला कितपत फायदा होईल असं वाटतं तिकीट मिळवण्यासाठी?
शंभर टक्के त्याचा फायदा मला होईल असं मला वाटतं, कारण जनतेमध्ये फिरत असताना लोकांचा कल आहे की स्थानिक उमेदवार द्यावा, परंतु कसं असतं पक्ष निर्णय घेत असताना सर्व अँगलनी तपासतं आणि त्याच्यानंतर उमेदवारी देत असतं.
अच्छा
त्याच्यामुळं आपण एकदम म्हणजे पक्षावर विश्वास करणं किंवा काही करणं हे योग्य नसतं. त्याच्यामुळे जोही उमेदवार उद्धवराव दे उद्धव बाळासाहेब देतील त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
अच्छा, समजा तुम्हाला तिकीट मिळालं तर या निमित्तानं तुम्ही मतदारांना काय सांगाल?
पुढच्या विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनाने आम्ही काय काय विकास करणार, जे अगोदर आपली जी चर्चा झाली त्या संदर्भात मी पूर्ण कामं करेन.
मित्रांनो, या ठिकाणी बोला उमेदवार या सत्रामध्ये आदरणीय अशोकजी अडेलकर साहेब यांनी दिलखुलास मुलाखत दिली. त्यांचं व्हिजन जे आहे ते व्हिजन सांगितलं, त्यांचा राजकीय प्रवासही सांगितला, सोबतच कोणकोणत्या प्रकारच्या स्कीम ते मतदारसंघामध्ये आणणार आहेत आणि to be or not to be अवस्थेमध्ये तिकीट मिळालं काय आणि मिळालं नाही काय असे असताना निष्ठा जी आहे किंवा आपण ज्याला म्हणू की कार्यकर्त्यांसोबत कार्य करण्याची त्यांची जी मानसिकता त्यांनी सांगितली, हे सर्व आपण या ठिकाणी ऐकलं. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.